नमस्कार. सारंगखेडा यात्रेत तुफान गर्दी, तापी नदी पुलावर दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प. 31 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्रातील सारंगखेडा येथील यात्रेत तुफान गर्दी झाली आहे. या गर्दीमुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली आहे. सारंगखेडा येथे दरवर्षी होणारी ही यात्रा महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रांपैकी एक आहे. या यात्रेला दरवर्षी लाखो भाविक हजेरी लावतात. यावर्षीही यात्रेला मोठी गर्दी झाली आहे. त्यातच आज रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाहेरगावाहून येणाऱ्या लोकांची गर्दी या ठिकाणी जमली आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर त्याचा ताण पडताना दिसत आहे. गर्दीमुळे सारंगखेडा शहादा दोंडाईचा या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर वाहनांची रांग लांबच लांब दिसून येत आहे. तरी वाहन चालकांना याचा मोठ्या प्रमाणात अडचणींना सामना करावा लागत आहे. पोलिसांनी वाहतुकीची व्यवस्था करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, परंतु गर्दीमुळे वाहतूक सुरू ठेवणे कठीण होत आहे. या यात्रेत भाविकांनी गर्दीचे नियम पाळावे असे आवाहनही पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. K10 News network, Sarangkheda.